नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हे पेपर तुम्ही बघत असाल, तर हे मी कमळाचं फूल करणार आहे आज, कारण की मार्गशीर्षमध्ये आपण दर गुरुवारी काही ना काही असं वेगळं करण्याची आपली इच्छा असते, आपली ती धडपड चालूच असते 8 दिवस. तर मी आज लास्ट गुरुवारी उद्यापन आहे, त्यामुळे ना मी मस्त कमळाचं फूल करणार आहे. त्यामुळे हे गुलाबी पेपर आणला आहे मी, कार्ड पेपर, आणि तो बाजूला आहे तो हिरवा कलरचा, म्हणजे खाली पानांचा कलर पण आहे ना, मला तो पूर्ण डार्क असं हिरवा कलर भेटलाच नाही मला, पण असो आता. तर हे ना मी पहिला आधी ना आपण रफ कागद घ्यायचा आहे, पेपर, न्यूजपेपर वगैरे काही घ्या तुम्ही, त्याच्यावर तुम्ही डिझाईन करून घ्या पहिली कमळाच्या पाकळ्यांची, आणि नंतर मग ते ह्या कार्ड पेपरवर ठेवून पेनाने त्याला हे करा, कारण की तुम्ही असंच डायरेक्ट केलं तर ते पूर्ण खराब होऊन जाईल पेपर, आणि एक कमळाचं पान असं म्हणजे पाकळी लहान मोठी अशी होऊ शकते. त्यामुळे तुम्ही ह्या प्रकारे केलं ना तर एक प्रकारचे सगळे पाकळ्या होतील. बघा तुम्ही बघू शकता बघा असे. आणि आपण पेपर अजिबात वाया घालवायचं नाही. आता तिथे मध्ये बघा जागा राहिली, त्यामुळे मी हा तिथे पण <laughs> त्याचा वापर करून घेणार आहे, कारण की आता हे सगळे पेपर आहे ना मला 5 रुपयाला एक पडला आहे. याच्यामध्ये मोठे पण असतात 15वाले 20वाले, पण मला इथे लहान लहानच भेटले 5-5वाले, तर मग मी ते 4 आणलेत. याला काही जास्त खर्च नाही आहे. आणि ना ही मी कळशी ॲक्च्युली त्याच्यावर ठेवून बघितली आहे का कशी वाटेल काय, म्हणून ती साफ करायची आहे मला, पण बोला त्याच्या आधी बघूया आपण कसं वाटतंय, नाहीतर आपण करणार त्याच्या आधी तुम्ही माप वगैरे घेणार नाही, मग ते हाईटला खूप लहान पडणार, मग ती साडी वगैरे नेसवणार ना आपण ती एकदम खाली जाणार. आणि हे बघा आमच्या घराचे नवीन पाहुणे, हिचं नाव कोको ठेवलं आहे आम्ही, पर्शियन कॅट आहे ही. किती मस्ती करते बघा, कामच करून देत नव्हती, नुसती कचरा सगळीकडे उडवत होती नुसती. तर बघा आता तू कसं वाटतंय, तयार केले मी. अजून त्याला खाली ना ते हिरव्या कलरच्या पाकळ्या लावायच्यात, पानं लावायची सॉरी. आता हे पानं पण त्याच प्रकारे कापून घ्यायची, फक्त थोडी साईज मोठी घ्या, कारण की ती पानं मोठी असतात ना. लहान त्याच मापाची घेतली तरी चालेल, पण मी त्याच मापाची घेतलेत. नंतर मला कळलं की थोडं मोठं पाहिजे होतं पानं अशी त्याची, पण असू दे, तुम्ही तयार झाल्यावर बघा खूप छान वाटतात. जास्त खर्च पण नाही आला, 30-40 रुपयामध्ये हे झालं आहे पूर्ण सगळं कमळाचं फूल हे. तर याच्यामध्ये भरपूर कलर असतात, निळ्या कलरचं असतं, सफेद कलरचं असतं, पण मला आहे ना आज सगळं गुलाबी गुलाबी कलरमध्ये <laughs> करायचं होतं, त्यामुळे बोला बघूया ट्राय करून. तुम्ही सांगा मला कसं वाटतंय ते गुलाबाचं फूल. तर हे बघा दिसते, साडी घातली ना तरी दिसणार व्यवस्थित, कारण की खोल एकदम नाही आहे वरती. त्याच्या आतमध्ये ना मी ते आपण फळं वगैरे ठेवतो ना ती जाळी ठेवून आणि मग त्याच्यावर छोटासा चौरंग ठेवला आहे आणि त्याच्यावर मांडणार आहे मी ते सगळं.
तर आता माझी देवांची पूजा वगैरे झाली आहे. बघा, तुम्हाला मी बोललं ना मला गुलाबी कलर पाहिजे होता. हो काय, सगळे गुलाबी कलरचीच फुलं आणलेत मी, कारण की आज मला सगळ्या देवांना गुलाबी, निळे आणि गुलाबी जास्त त्याचा वापर केला आहे मी आजच्या पूजेमध्ये. त्यामुळे तुम्ही बघू शकता त्यांना कपडे पण जरा जांभळ्या कलरचेच घातलेत आणि फुलं पण गुलाबीच आणलेत. आणि ही अष्टरची फुलं आहेत, याचा सुगंध पण खूप छान येतो, मस्त वाटत होतं एकदम घरामध्ये, किती छान वाटतात. तर अशा प्रकारे माझी पूजा वगैरे सगळी मांडून झालेली आहे. आज उद्यापन असल्यामुळे ना खूप गडबड आहे माझी, कारण की आपल्याकडे बायका येतात, आपल्यालाही जावं लागतं त्यांच्याकडे, त्यामुळे काही एवढं शूट करता आलं नाही मला. तरी पण बघा तुम्ही कसं वाटतंय, गुलाबी कलर आणि पिवळा निळा खूप सुंदर वाटते, मला तर खूप आवडलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा. कसं वाटतंय रूप देवीचं बघा. तर अशा प्रकारे आणि जर तुम्ही आता माझी पोथी वगैरे वाचून झाली आहे, घरात काय गोडधोड केलं असेल देवीला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडून घ्या. आणि आता आरती वगैरे झालेली आहे माझी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर.